बेरोजगार युवकांनो, मशरूम शेती फायदेशीर, शेतीतज्ज्ञ राजेंद्र वसावे यांचे प्रतिपादन. तारीख चार रोजी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कृषी विभाग धुळे मार्फत अजनाळे तालुका जिल्हा धुळे येथे प्रकल्प संचालक हितेंद्र सोनवणे, तालुका कृषी अधिकारी विहार प्रकाश यांच्या मार्गदर्शनाखाली मशरूम शेतीचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यात श्री वसावे यांनी मार्गदर्शन करताना प्रशिक्षणार्थी यांना सांगितले की, अलीकडच्या काळात मशरूम शेती ही एक फायदेशीर आणि वेगाने वाढणारी शेती आहे. लोकांना आरोग्यदायी आणि पौष्टिक आहाराचे महत्त्व समजले आहे. त्यामुळे मशरूमला खूप चांगली मागणी आहे. मशरूममध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे ती शरीराला अत्यंत लाभदायक ठरतात. मशरूम शेतीसाठी कमी जागा आणि कमी गुंतवणुकीची गरज असते. त्यामुळे ही शेती लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी संधी उपलब्ध करून देणारी असते. यासाठी विशेष उपकरणांची आवश्यकता नसल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या जागेत किंवा घराच्या एका कोपऱ्यातही मशरूम शेती सुरू करता येते. त्या अनुषंगाने अजनाळे येथील आत्मा योजनेअंतर्गत स्थापित झालेल्या महिला बचत गटांना छोट्या मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने मशरूम शेतीचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणास मशरूम शेती तज्ज्ञ राजेंद्र वसावे यांनी गटातील शेतकऱ्यांना मशरूम शेतीबद्दल लागणारी जागा, पाणी व्यवस्थापन, कच्चा माल, बियाणे, वातावरण, आर्द्रता कशी स्थिर ठेवता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी लीलाबाई वसावे यांनी मशरूम शेतीचे प्रात्यक्षिक करून दाखवले. कृषी सहाय्यक योगेश महाले यांनी मशरूम शेतीचे महत्त्व सांगितले. तंत्रज्ञान व्यवस्थापक योगेश पाटील यांनी मशरूम शेतीचा व्यवसाय तसेच विपणन कसे करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले.
होते घरामध्ये सुकवा किंवा ड्रायर असतं, ड्रायरमध्ये तुम्ही
आपल्याकडे
ड्राय करू शकता. तर आमच्याकडे एक कमीत कमी जो भाव आहे तो फक्त आम्हीच विक्री करतोय दोनशे रुपये किलो, नाहीतर बाकी तीनशे ते चारशे रुपये किलो विक्री करतात. तर आमच्याकडून भरपूर असं डॉक्टर, इंजिनियर वगैरे आहेत, त्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे. तर डॉक्टर वगैरे तुमचे शिरपूरकडचे, आता शिरपूरला माझ्या परवाचा कार्यक्रम आहे टेकवाडे गावात, तिथे सटीपाणी करून गाव आहे शिरपूर तालुक्यात, एम बी बी एस आहे, मेडिकल ऑफिसर पण आहे ते शिरपूरला. चारशे रुपये किलो स्वतःहून विक्री करतात.
घरी जाताना मशरूम घेऊन येतात, ऑर्डर प्रमाणे देऊन देतात. कोणाचे एक किलो, कोणाचे दोन किलो. आमचे डॉक्टर आहे, गोळ्या गोळ्या औषधे खाण्याऐवजी तुम्ही हे खा, कारण जे तुम्ही गोळ्या औषधे जे खातात, घेतात ना गोळ्या औषधे घेतात का दवाखान्यामधून किंवा काय सांगतात मेडिकलमधून, तर जे दवा औषधे जे पण आहे गोळ्या वगैरे जे ना, ते मशरूमचे पावडरचे असतात. माहिती आहे का तुम्हाला? हा, नाही माहिती ना?
सर, आम्ही मशरूम खातात हेच माहिती नव्हतं, दाखवायला काय.
हा, बरोबर. तर आता काय करायचे?
जास्त करून.
तुम्ही बघा.